Yuva Swabhiman Party च्या तेराव्या वर्धापन दिनानिमित्त Saynskor Maindan येथे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब नागरिकांना समर्पित भव्य महाआरोग्य व महारक्तदान शिबिर घेण्यात आलं. दोन हजार एकशे सत्तावीस युवक युवतींनी रक्तदान केलं तर पंचवीस हजार रुग्णांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. शिबिरात सत्तेचाळीस लाख रुपयांच्या औषधींचं मोफत वितरण करण्यात आलं. महाआरोग्य शिबिरासाठी मुंबईवरून दहा तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित झाले. या पंचवीस विविध आरोग्य सेवेच्या कक्षात एक पुरुष ओपीडी, महिला ओपीडी, फिजिशियन ओपीडी, शल्य चिकित्सक विभाग, अस्थिरोग विभाग, मानसोपचार विभाग, कुणाल हॉस्पिटलची चमू, हृदयरोग विभाग, आयुष चमू विभाग, कर्करोग विभाग, माहिती चित्र प्रदर्शन विभाग, Sawangi Meghe hospital O P D, P D M C विभाग, विदर्भ आयुर्वेद महाविद्यालय, मुखरोग विभाग आदी विभागांचा यात समावेश होता. सकाळी नऊ वाजतापासून हजारो रुग्णांच्या तपासणीसाठी रांगा लागल्या होत्या. या महाआरोग्य शिबिरात पंचवीस हजाराच्या वर रुग्णांनी शिबिराचा लाभ घेतला. या महाआरोग्य शिबिरात जवळजवळ सत्तेचाळीस लाख रुपयांच्या औषधी गोरगरिबांना मोफत वाटण्यात आल्या. या महाआरोग्य शिबिरात महारक्तदान शिबिराचं सुद्धा आयोजन करण्यात आलं. शिबिरात संपूर्ण Amravati जिल्ह्यातून रक्तदानासाठी आलेल्या युवक युवतींनी व नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केलं. जवळजवळ दोन हजार एकशे सत्तावीस रक्तदात्यांच्या रक्तदानाने शहीद मुन्ना पुनाजी शेलुकर यांच्या आईवडिलांची व चांदूर रेल्वे पोलीस ठाण्याचे शहीद पोलीस सतीश सुरेश मडावी यांना बेड्यावर विशिष्ट जमावाच्या झालेल्या मारहाणीत वीरमरण आलं होतं. त्यांची आई शीला शरद मडावी, अचलपूरचे शहीद पोलीस यांची पत्नी शीला शांतीलाल पटेल यांची रक्ततुला करून श्रद्धांजली देण्यात आली. या रक्ततुलानंतर शहीद मुन्ना पुनाजी शेलुकर यांच्या सन्मानार्थ राष्ट्रगीत सादर करण्यात आलं.
तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
ज्या ज्या डॉक्टरांनी या महाआरोग्य शिबिर व रक्तदान शिबिरात मोलाची कामगिरी बजावून सहकार्य केलं अशा सर्व डॉक्टरांचा मंत्री महादेवराव जानकर, Aamdar Ravi Rana, Navneet Rana यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आला. यावेळी मंत्री महादेवराव जानकर यांनी सांगितलं की Aamdar Ravi Rana यांची गोरगरिबांबद्दलची तळमळ फक्त कागदोपत्री नसून खरोखरच गोरगरिबांची सेवा करणारा आमदार असल्याचं पशुसंवर्धन मंत्री महादेवराव जानकर म्हणाले.
युवा स्वाभिमान पार्टीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय माझे बंधू Aamdar रणजित राणाजी आणि आमच्या वहिनी नवनीत कौर यांचं मी अभिनंदन करतो की देशासाठी शहीद झालेल्या मुलाच्या आई वडिलाला त्यांनी जी मान सन्मान इज्जत दिली ती जगातली पहिलीच गोष्ट असं असं मी त्या युवा स्वाभिमानी पार्टीचा संस्थापकाचं अभिनंदन करतो. आणि आज आरोग्य शिबिराच्या माध्यमातून जे कधी नव्हत तेवढं Amravati मध्ये ब्लड डोनेशनचा कॅम्प अरेंज करून जवळजवळ दोन हजार अ, ब- ब- अंड रक्तदात्यांच्याकडून ब्लड डोनेशनचा कॅम्प प्रपोजल केला. त्याला सहा महिन्याचा पगार आदरणीय आमदार महोदयांनी दिला. तसाच मी माझ्या मंत्रिपदाचा एक महिन्याचा पगार मी त्याच कुटुंबांना देत आहे. आणि मी दोन दिवसात आमदार महोदयांच्याकडे तो पैसा हे करण्याचा प्रयत्न करीन. मन मिनिस्टरला अडीच लाख पगार असतो महिन्याचं, ते एक महिन्याचं वेतन मी देण्याचा प्रयत्न करीन. या माध्यमातून, आरोग्य शिबिराच्या माध्यमातून आमदार राणासाहेबांचं काम अतिशय चांगलं आहे. एक राज्य सरकारचा मंत्री म्हणून मी त्यांच्याकडे भाऊ म्हणून त्यांच्या पाठीमागे उभा राहतो आणि माननीय मुख्यमंत्र्यांचं त्यांच्यावर विशेष प्रेम आहे. मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस सुद्धा आमच्या आमदार राणासाहेबावर प्रेम करतात. पण त्यांनी आज अनोखा प्रोग्राम, देशातला राज्यातला नव्हे, दे-, राज्यातला नव्हे तर देशातला अनोखा प्रोग्राम केला. आरोग्य शिबिरं होत असतात, ब्लड डोनेशन कॅम्प होत असतात, पण एक शहीदांच्या आईवडिलाला, बेसहारा झालेल्या आईवडिलाला सहारा देण्याची भूमिका जी केली, ही खरी देशसेवा करण्याचं काम ह्या दोन्ही दाम्पत्यानं केलं. त्यांना सलाम करण्यासाठी मी आज इथं आलेलो आहे. त्यांच्या पगाराबरोबर, आमदार महोदयांच्या पगाराबरोबर माझ्या मंत्रिपदाचा बी एक दिवसाचा पगार त्यांच्याकडे सपोर्ट करण्याची भूमिका करतो. आणि हा एक समाजात मेसेज चांगला जाईल. जय जवान जय किसानचा नारा दिला होता, तसा जय संशोधनचा नारा देखील मोदी साहेबांनी दिलेला आहे आणि त्याला सार्थ हे राणासाहेब ठरलेले आहेत. तर त्यांचं अभिनंदन मी करतो.
याप्रसंगी स्वतः नामदार जानकर यांनी आपले एक महिन्याचे मानधन शहीदांच्या कुटुंबियांना समर्पित केले, तर आमदार Ravi Rana यांनी सुद्धा आपले सहा महिन्यांचे मानधन शहीदांच्या कुटुंबियांना समर्पित करून त्यांना श्रद्धांजली दिली.
महाआरोग्य शिबिरामध्ये युवा स्वयं महोत्सव निमित्त मेळघाटमधील एक आदिवासी आमचा तरुण जो बॉर्डरवर देशाच्या संरक्षणासाठी लढला, Munna Shelukar, तो आता आठ दिवसाआधी शहीद झाला. त्यांचे माता-पिता जे इथे आलेले आहेत त्यांची आम्ही रक्ततुला केली आणि या रक्ततुलेसाठी स्पेशल मुंबईहून राज्याचे कॅबिनेट मंत्री, लोकप्रिय मंत्री जानकर साहेब ते स्पेशल या रक या शहीदांच्या कुटुंबाला श्रद्धांजली देण्यासाठी आणि रक्ततुलनेसाठी इथे पोहोचले आणि स्वतः त्यांनी एक महिन्याचा स्वतःचा पगार राज्याच्या कॅबिनेट मंत्र्यांनी जानकर साहेबांनी स्वतः दिला आणि ते भारावून त्यांनी एक एक मनापासून त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना श्रद्धांजली दिली, मला असं वाटते राज्यामधले कॅबिनेट मंत्री तर आहेच ते, पण या देशातल्या शहीदाचं खरं कर्तव्य आज खऱ्या अर्थाने त्यांनी या मंत्रिपदावर बसून बजावलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने या माध्यमातूनच जे शहीद झाले त्या शहीद कुटुंबांना आज आम्ही सगळे मिळून इथं श्रद्धांजली देत आहे. त्या मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे.
तुम्ही किती महिन्याचा पगार दिला?
मी स्वतः तिथे सहा महिन्याचा पगार दिला आहे माझा, जानकर साहेबांनी एक महिना दिला आहे आणि मुख्यमंत्र्यांशी मी कालच बोललो की त्यांना जमीन दिली पाहिजे. जो शहीदाचा दर्जा आहे, करकरे, सालसकर, कामटे त्यांना ज्या सुविधा दिल्या त्या पूर्ण सुविधा ह्या सालसकर परिवार आपल्या शेलोकार परिवाराला दिल्या पाहिजे. जमीन, पंचवीस लाखाची रक्कम आणि एक चांगला उद्योगासाठी त्यांना कुठेतरी जोडधंदा हा त्यांना दिला पाहिजे, असं मुख्यमंत्र्यांना आम्ही दोघंही मिळून ताकदीनं मागणी करू आणि त्या शहीद परिवाराला न्याय मिळवून देऊ.
ओके.
आज ग्यारह तारीख को साइंस कोर पर जो रक्तदान शिविर और हेल्थ चेकअप का जो आज महा मेगा मेगा कैंप जो लगाया है, मुझे लगता है बॉम्बे से बहुत सारे बड़े सर्जन, दस पंद्रह बॉम्बे के सर्जन और बाकी मैक्सिमम ऑफ Amravati के सभी major association, doctors, sisters, helper, hospital के सभी लोग मैक्सिमम और यहाँ पर हैं। और आज जो गर्दी यहाँ पर मुझे दिख रही है, मुझे लगता है कि जो मेजर हॉस्पिटल्स हैं Amravati के, आज वो सब एक ही जगह पर आकर और आज जो चेकअप होगा उसका तीन महीने डॉक्टर्स और स्वाभिमान का पूरा परिवार और सभी डॉक्टर्स उनका पूरा फॉलोअप लेंगे। ऑपरेशन उसके बाद जिन, जिनको गरज होती है, जिनको नीड है, वो ऑपरेशन करेंगे। तो आज जो यहाँ पर कैंप दिख रहा है, मुझे लगता है भूतो न भविष्य ऐसे लोगों ने आज उसका लाभ लेना शुरू किया है शुरू सुबह से। हाँ, मेमोग्राफी का भी वैन है, मतलब सर हर चीज़, ब्रेन से लेके किडनी से लेके कैंसर हॉस्पिटल के सभी डॉक्टर्स, सभी सर्जन, सभी ओ पी डी करने के लिए, मेडिसिन्स के लिए पैंतीस पैंतीस लाख रुपए के मेडिसिन्स आज साइंस को रुपए लोगों को जिनको ज़रूरत है उनको मिलेगा। और मुझे ऐसा लगता है सभी डॉक्टर्स का, सभी हेल्पर का, सभी मददगार का, आयुर्वेदिक हो, होम्योपैथिक हो, सर्जन हो, कोई भी डिपार्टमेंट, सभी का ब्लड डोनेशन जैसा आज मुझे लगता है पहली बार मैंने देखा है कि Blood Donate करने के लिए क्यों लगे हैं। यंगस्टर्स हो, महिला हो, पचास साल के बुजुर्ग हो, अपने अपने हेल्थ के हिसाब से सभी Blood Donate कर रहे हैं। तो मैं ये देखकर बहुत खुशी हो रही है कि आज जो हम लोगों ने यहाँ पर कैंप इतना बड़ा रखा है, उसके लिए सभी लोग मदद कर रहे हैं, सभी डॉक्टर्स और सभी Amravati की जनता पूरे हर गांव से आई है, शहर से आई है, युवा है, बेरोजगार, सभी इसका लाभ ले रहे हैं। तो सभी के लिए ओ अभी बारह बजे तक पाँच सौ अस्सी डोनर्स ने अपना Blood Donate किया और अभी पाँच छः घंटा और बाकी है।
पर्सन हो गए थे मैम ब्लड
तो मुझे लगता है आज बहुत ज़्यादा रिकॉर्ड यहाँ पे Blood Donate करके लोगों ने अपने प्रेम सैनिकों के लिए और आज जिनका रक्त तुला हम यहाँ पे कर रहे हैं उनके लिए अपना प्रेम दिखाया। तो इसके लिए सभी डॉक्टर्स का, उनके परिवार का और सभी लोगों का बहुत बहुत धन्यवाद करती हूँ।